नमस्कार मंडळी, जर्मनीत असलो तरी दिवाळी म्हटलं की एक वेगळीच उत्सुकता असते. आता घराची साफसफाई झाली आहे, आता वेळ आहे घर सजवायची. मी जिथे काम करतो तिथे माझ्या ऑफिसच्या बागेत अशी सुंदर झेंडूच्या फुलांची बाग आहे. आज त्याच बागेतून आपण काही फुलं तोरण बनवण्यासाठी तोडणार आहोत. बघा मंडळी, किती मस्त दिसतायत ही झेंडूची फुलं, किती सुंदर, रंगीबिरंगी आणि हलकी सुगंधी. इथे दोन रंगांची फुलं आहेत, दोन्ही थोडी थोडी आपण तोडूयात आणि घरी जाऊन आता या फुलांपासून एक सुंदर तोरण बनवूयात. तर मंडळी, मगाशी ही झेंडूची फुलं मी ऑफिसमधून तोडून आणलेली आहेत. ह्या झेंडूच्या फुलांमध्ये दोन प्रकारची फुलं तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ही लाल कलरची आहेत आणि ही पूर्णपणे पिवळी फुलं आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये तोरण बनवण्यासाठी सगळ्या गोष्टी पटकन उपलब्ध होतात, पण इथे जर्मनीमध्ये बऱ्याच गोष्टी आम्हाला मिळाल्या नाहीत. पण त्यासाठी आम्ही काही वेगळी अक्कल लढवली आहे. हे तोरण बनवण्यासाठी आपल्याला भाताच्या लोंब्या लागतात. इथे भात होत नाही, म्हणून त्या जागी आपण ही मक्याची जी फुलं येतात ती अगदी भाताच्या लोंब्यासारखी दिसतात, म्हणून ही आपण आज वापरणार आहोत. त्याचबरोबर आंब्याच्या पानांना भरपूर महत्त्व असतं तोरण बनवताना, आणि ती आंब्याची पानं आपल्याकडे इथे नाही आहेत, त्याच्याऐवजी ही तशीच दिसणारी आंब्याची पानं आपण या तोरणामध्ये वापरणार आहोत आणि आपलं तोरण बनवणार आहोत. तर चला पटकन आज तोरण बनवायला घेऊयात. अशा प्रकारे हे सुंदर तोरण आता आम्ही दोघांनी मिळून हे तयार केलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला हा तोरण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्या ज्या लाईट्स आहेत या गेल्या वर्षीच्या आहेत. यामध्ये काही बल्ब हे बंद झालेले आहेत, ते व्यवस्थित तपासून या दिवाळीला पुन्हा एकदा आपण त्याचा उपयोग करणार आहोत. तुम्हाला पटकन दाखवतो. अशा प्रकारे हा एक कंदील बनवला आहे, तो पण या दिवाळीमध्ये आपण लावणार आहोत. बघा, घरभर एक वेगळीच ऊब पसरली आहे. दिवाळीचा माहोल म्हणजे हाच. साध्या सजावटीतही जेव्हा मनाचा भाव असतो तेव्हा घर सोन्यासारखं झळकतं. जर का आमच्या ह्या जर्मनीतल्या पहिल्या तुमच्यासोबतच्या दिवाळीचा डेकोरेशनचा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट नक्की लिहा.